नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आम्ही सुद्धा मजेत आहोत. तर तुम्ही बघू शकता, आजूबाजूला अंधार दिसत असेल, नुकताच अंधार झालेला आहे. उन्हाळा सुरू झाला की 9 नंतर अंधार होतो. आणि आता किती वाजले दिगंबर?
आता हे बघा, 9:36.
उलट दिसत असेल, 9:36 झालेले आहेत आणि पूर्णपणे अंधार झालेला आहे. तर आता एवढ्या अंधाराचं आम्ही कुठे निघालोय?
9:45.
तर शतपावली करायला तर नाही, तर आम्ही चाललोय आमचा हक्काचा अधिकार बजावायला.
चला
तर कुठे चाललोय?
चला, तुम्हालाच पाहायला मिळेल आम्ही कुठे निघालोय आमचा अधिकार बजावण्यासाठी.
<laughs> चला चला मित्रांनो, चला चला गाडीत बसा.
चला तर मग. तर मित्रांनो, एवढ्या रात्रीच्या वेळेस आम्ही इकडे आलेलो आहोत. बघू शकता, अंधार पडलेला आहे. सिविक सेंटर आहे आमच्या परिसरातील, लायब्ररी सिविक सेंटर म्हणू शकतो, त्या परिसरात आलेलो आहोत.
लायब्ररी. मित्रांनो, इकडे माझ्या मागे लायब्ररी आहे. तर पोलिंग स्टेशन आहे. पोलिंग स्टेशन म्हटल्यावर तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे आलोय. तर आधी आम्ही आमचं काम करून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो. तर चला.
पोलिंग स्टेशन टायमिंग 10 वाजेपर्यंत टायमिंग, रात्री सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजे. तर अशा प्रकारे आमचं पोलिंग स्टेशन आहे आणि आम्ही चाललोय आता.
थांबा, या दरवाजाला पण आहे
कॅमेरा बंद राहील, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे.
वेल.
जेपर्यंत दाखवतो तेवढंपर्यंत दाखवतो.
चल ना
सर उघड. अरे,
स्वरा.
पोलिंग स्टेशन चल.
मित्रांनो, जस्ट आम्ही वोटिंग करून बाहेर निघालेलो आहोत. तर वोटिंग कसं होतं, काय होतं, सर्व गोष्टी आता मी तुम्हाला सांगणार आहोत. एकदा बाहेर निघतो इथून, कारण इथे शूटिंग काढायला अलाउड नसते. तर वॉर्डमध्ये शूटिंग काढायला अलाउड नाही आहे. ही लायब्ररी आहे मित्रांनो, याआधी मी बऱ्याचदा दाखवलेला आहे. तर चला बाहेर जाऊया आता. बटन प्रेस केलं की आपोआप दरवाजा उघडतोय. चला स्वरा, त्याच्याकडे लक्ष दे. मित्रांनो, जस्ट वोटिंग करून बाहेर आलोय. तर दिगंबर, काय माहिती देणार तुम्ही?
तर मित्रांनो, लोकशाहीने दिलेला अधिकार तो आम्ही इथे बजावला आहे. इथे पोलीस अँड क्राईम कमिशनर यांचं वोटिंग होतं. म्हणजे पोलीस आणि क्रिमिनल डिपार्टमेंट किंवा न्यायालय याच्यावरती देखील येथे डिस्ट्रिक्ट काउन्सिलमध्ये एक बॉडी असते, त्यावर जी बॉडी असते तिचं हे इलेक्शन होतं आणि त्यासाठी आम्ही वोटिंग केलेलं आहे. तर येथे आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. जे नागरिक येथे विजावर आलेले आहेत, म्हणजे लॉंग टर्म विजावर जे नागरिक आलेले आहेत, त्या सर्वांना इथे अधिकार असतो मतदानाचा आणि तो अधिकार आम्ही येथे बजावला आहे. आपल्या येथेही लोकशाहीचा मोठा उत्सव चालू आहे. तर आपण सर्वांनी लोकशाहीने दिलेला अधिकार बजवावा ही आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो अधिकार बजावताना अतिशय योग्य नेतृत्वाला आपण साथ द्यावी हे मी नेहमी सांगत आलेलो आहे. काही ना I mean पाठिंबा देखील मी एक काही व्हिडिओमध्ये पाठिंबा देखील दिलेला आहे काही नागरिकांना, म्हणजेच मी त्यांचा प्रचार देखील केलेला आहे.
तर मित्रांनो, या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपण निश्चितच मतदान कराल आणि आपला अधिकार बजवाल. आणि या लोकशाहीच्या पर्वामध्ये योग्य उमेदवार म्हणजे जे उमेदवार आपल्यासाठी, जे सदैव आपल्यासाठी लढा देत आहेत. जसे की आता मेन समस्या ज्या आहेत आपल्या आपल्या ज्या समस्या आहेत, ज्या पायाभूत सुविधा आहेत, त्यांच्यासाठी जे सदैव कटिबद्ध असतात अशाच उमेदवाराला साथ द्या. नाही की धार्मिक, जातीय, सामाजिक या वेगवेगळ्या विषयांवर महापुरुषांच्या विचार तर अंगीकारले पाहिजे, लेकिन महापुरुषांच्या विचारांवर देखील प्रचार केला जातो. तसं न होता जे योग्य उमेदवार आहे, पायाभूत सोयी सुविधांवर जो काम करेल अशाच नेतृत्वाला आपण साथ द्याल आणि असं नेतृत्व नक्कीच निवडून येईल. तर आम्ही आमचा लोकशाहीचा अधिकार इथे बजावलेला आहे. आपणही इंडियामध्ये बघा.
आणि इथे मतदान करण्यासाठी मित्रांनो कुठलंही डिजिटल मशीन नव्हतं, सिम्पल पेज होते, त्यावर टिक करायची होती, क्रॉस करायचं होतं. तर तीनच उमेदवार होते, त्यामध्ये एक आपल्याला क्रॉस करायचं होतं आणि ती चेट आपल्याला मतदान पेटीमध्ये टाकायची होती. आणि त्या पेटीला काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
त्यांनी सील केले. आता ती आमचं आता 10 वाजायची वेळ झाली आहे आणि त्यांनी आता ती सील केली. रात्रीच्या 10 वाजेपर्यंत मतदान चालू आहे मित्रांनो. म्हणजे असं नाही की फार गर्दी आहे म्हणून मतदान चालू आहे.
सकाळी 6:30 वाजेला ते आलेले आहेत आणि आता 10.
7 ते 10 या वेळेत त्यांनी मतदान आहे इथे. म्हणजे सकाळ म्हणजे जोपर्यंत एकही मतदार सुटू नये हा त्यांचा एक हे असणार आहे. तर त्यांनी सगळ्यांना मतदान करता यावं. मतदान येथे गर्दी देखील नसते आणि लोक देखील एवढे मतदान मला वाटलं नाही की मला वाटलं होतं की आणि प्रचारालाही कुणी नाही आलं.
प्रचारालाही कोणी आलं नाही आपल्या घरी.
फक्त एक फॉर्मप्लेट जे असतं ते माझ्या घरामध्ये येऊन पडलं. ना कुठे बॅनरबाजी, ना कुठे सभा, ना काय नाही. डिजिटल मीडियाद्वारे प्रचार करतात किंवा कुठे मग पार्क वगैरे या ठिकाणी ते छोट्या छोट्या सभा घेतात आणि तसा त्यांचा प्रचार करतात मित्रांनो.
त्याच्यासाठी पण एखादं लेटर आपल्या घरी येतं की ह्या ह्या दिवशी आहे, असं नाही की प्रत्येक माणूस येऊन सांगतो.
आता ह्या इलेक्शनचं लेटर आम्हाला 2 वेळा आलं.
आणि फ्लेक्स कुठेच तुम्हाला लावलेले दिसणार नाहीत, जे उमेदवार उभे आहेत त्यांचे कुठेच फ्लेक्स तुम्हाला दिसणार नाही.
कुठेही दादा, मामा, काका हे उभे आहेत मग त्यांची बॅनरबाजी कुठेही दिसणार नाही. आचारसंहितेचं तंतोतंत पालन करतात. 2 महिने आधीच आम्हाला घरी लेटर आलं होतं की ह्या या दिवशी मतदान आहे. 2 वेळा लेटर येऊन गेलं आम्हाला. तर ते आजच्या मतदानाचं लेटर आम्हाला 2 वेळा येऊन गेलं की ह्या दिवशी मतदान आहे, ह्या ठिकाणी मतदान आहे, तुम्ही जाऊन मतदान करावे. तर अशा प्रकारे आम्ही आमचा मतदानाचा अधिकार बजावलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला देखील नवीन असणार, माझ्यासाठी नवीन होता. मागच्या वर्षी यांनी एकट्यांनीच केलं होतं, कारण माझं नाव यादीमध्ये नव्हतं, मतदार यादीमध्ये. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, असेच नवनवीन इंटरेस्टिंग मोटिवेशनल व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या पेजला फॉलो करा. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय.
मुलं खेळतायत बघा, चला रे. तर मित्रांनो बाय.